नमस्कार, मी एडवोकेट कैलास नाईक. मोहोळ येथील माननीय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट वर्ग 1 यांनी विनयभंगाच्या केसमध्ये जे आरोपी होते त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे कलम 354 या कलमाखाली. तर त्यामध्ये केस अशी होती की पीडिता जी आहे ही त्यांच्या शेतातील कांदे काढत होती. त्यावेळी आरोपी जो आहे तो त्या ठिकाणी गेला आणि त्याने त्या पीडितेचा विनयभंग केला, अशा आशयाची फिर्याद पीडितेने मोहोळ पोलीस स्टेशनला दिलेली होती. त्याबद्दल मोहोळचे पोलिसांनी चार्जशीट पाठवलेलं होतं. सरकार पक्षातर्फे 4 साक्षीदार जे आहेत ते तपासण्यात आलेले होते आणि आम्ही असा युक्तिवाद केला की जी पीडिता आहे ते आणि आरोपी हे एकाच कुटुंबातील आहेत आणि एवढंच नाही तर जे पुराव्यामध्ये विसंगती आलेली आहे ती पुराव्यामध्ये विसंगती आल्यामुळं जी सरकार पक्षाची केस आहे ती संशयास्पद आहे. त्यामुळे त्या संशयाचा जो फायदा आहे तो आरोपीला देण्यात यावा आणि तो युक्तिवाद ग्राह्य माननीय न्यायालयाने मानलेला आहे. त्यासाठी आम्ही उच्च व सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे सुद्धा माननीय न्यायालयामध्ये सादर केलेले होते. तर त्याचा विचार करून माननीय न्यायालयाने आरोपीची कलम 354 विनयभंगाच्या या प्रकरणामधून निर्दोष मुक्तता केलेली आहे. आणि या केसमध्ये मला जे रियाज शेख वकील साहेब आहेत, तसेच आकाश कापुरे साहेब आहेत, मोठे साहेब आहेत, तर त्याचबरोबर अक्षय राऊत साहेब आहेत, या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे आणि सर्वांनी मिळून आम्ही ही केस चालवलेली आहे. धन्यवाद.